येस.
नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. महाराष्ट्राच्या या पावनभूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये मनोविकृतीची लोक सुद्धा बरीचशी पाहायला मिळत आहेत. आता अशा काय झालंय, महापुरुषांचा अवमान केला, विटंबना केली म्हणजे यांना आनंद मिळतोय. परभणीतल्या संविधानाच्या विटंबनेची घटना ताजी असताना कर्नाटकातल्या भालकी येथे महात्मा बसवेश्वरां बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. या अनुषंगानं संबंधितांवर गुन्हे नोंद करण्यात यावेत आणि त्याचा निषेध म्हणून अहमदपूर तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीने या ठिकाणी एस डी एम अधिकारी, उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांना निवेदन देण्यात आलं. या अनुषंगाने त्यांच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय प्रतिक्रिया असणार आहेत साहेब?
खऱ्या अर्थाने लोकशाहीचा पाया ज्यांनी निर्माण केला, समतेचा संदेश दिला, अस्पृश्यता निर्मूलन केली, असे थोर समाजसेवक महात्मा बसवेश्वर यांचे विचार सर्व जगाने स्वीकृत केलेले आहेत. मात्र अशा महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महान विभूतींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचे अनेक कटकारस्थानं काही समाजकंटक करत आहेत. त्याद्वारे सामाजिक समरसता जी आहे, एकात्मता भंग करण्याचं काम त्यांच्याकडून केलं जात आहे. असाच प्रकार जसा परभणीमध्ये घडला होता तसाच प्रकार कर्नाटकातील भालकी तालुक्यातील कटक चिंचोली या ठिकाणी घडलेला आहे आणि त्या ठिकाणी समाज बांधवां समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर पुतळ्याची विटंबना केलेली आहे. त्यांच्यावर तातडीनं कायदेशीर कारवाई करावी यासंबंधीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना एस डी एम आणि तहसीलदार मार्फत दिलेलं आहे. त्यांच्यावर अटक करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासंबंधी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व समाज बांधव यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आलेले आहे. महात्मा बसवेश्वर महाराज की जय, समता नायक महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
हातात धरायचं. बाराव्या शतकात ज्यांनी अनुभव मंडपाची संकल्पना मांडली असे आमचे आराध्य दैवत महात्मा बसवण्णा यांच्या भालकी तालुका कटक चिंचोली कटक चिंचोली येथील पुतळ्याचे विटंबना ज्या समाजकंटकांनी केली त्यांच्या निषेधात आज आम्ही उपविभागीय अधिकारी माननीय लटपटे मॅडम यांना निवेदन दिले आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांना कडक कडक शासन व्हावं अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे.
आता तर आज बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नाही, संविधान किंवा अजून काही महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना आणि अवमानाचं हे समाजामध्ये घडतायत घटना बऱ्याचशा, तर अशा अनुषंगानं या घटना घडू नयेत या संदर्भानं आपलं काही आव्हान असणार आहे का समाजासाठी?
नाही, माझं या प्रसंगी एवढंच म्हणणं आहे की महापुरुषांचा जर सन्मान तुम्हाला राखता येत नसेल तर या देशात तुम्हाला राहायचा कुठलाच अधिकार नाही, असं या ठिकाणी मी स्पष्टपणे माझं मत आहे. आणि जे कोणी असे आता परभणीची घटना ताजीच आहे असं तुम्ही म्हणालात, आणि असे जे काही समाजकंटक आहेत त्यांना कडक शिक्षा झाल्याशिवाय हे प्रमाण कमी होणार नाही. आणि आरोपींना तात्काळ अटक करून आणि यांच्यावर गुन्हे दाखल तर करावेच लागतील, पण कडक अशा पद्धतीचं शासन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अशा घटना कमी होणार नाहीत. आणि एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
अहमदपूर येथे माननीय तहसीलदार साहेब यांना कर्नाटक राज्यामध्ये तालुका बिदर कटक चिंचोली या गावामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या सगळ्या समाजकंटकांच्या विरोधामध्ये या ठिकाणी लिंगायत समाज अहमदपूर यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले आहे. या प्रसंगी सर्व समाज बांधव उपस्थित आहेत आणि आम्ही निवेदन नुकतेच दिलेले आहे.
हा, बोला.
आज अहमदपूर या ठिकाणी डेप्टी कलेक्टर येथे कल कर्नाटकमध्ये भालकी तालुका कटक चिंचोली येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्या समाज समाजकंटकांना शिक्षा व्हावी यासाठी अहमदपूर येथले लिंगायत समाजाचे वीरशैव आत्ताच त्यांना निवेदन देऊन त्यांचा निषेध केला आहे. त्या समाजकंटकांना गुन्हा नोंद करून त्यांना अटक करावी ही आमच्यातर्फे निवेदन देण्यात आले आहे.